दोन हजार चोवीस साल उजाडले तरी अद्याप म्हैसाळच्या हक्काचे पाणी जत तालुक्यातील चौसष्ट गावांना मिळालेलं नाही. या गावांना हक्काचे म्हैसाळचे पाणी मिळालेच पाहिजे, यासाठी येत्या आठ जानेवारीपासून अंकलगी ग्रामस्थांसह आपण आंदोलनात उतरणार आहोत. त्यानंतर चौसष्ट गावात पाण्यासाठी पाण्याचा कळस घेऊन जनजागृती मोहीम व आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. जत पूर्व भागातील पाण्यासाठी तीव्र लढा उभारणार असल्याचे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय. तुकाराम बाबांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बाबांनी जत तालुक्यातील शेवटच्या गावांना अद्याप पाण्यासाठी लढा उभा करावा लागतो ही बाब दुर्दैवी असल्याचं सांगत त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी मानवमित्र संघटनेचे मानतेश स्वामी, सलीम अफराद, पिंटू मोरे, रावसाहेब करजगी उपस्थित होते. यावेळी बोलताना तुकाराम बाबा यांनी जत तालुक्यात सध्या सुरू असलेल्या पाणीपूजनाचा खरपूस समाचार घेतला. दोन हजार बारा साली जत तालुक्यात दाखल झालेले पाणी दोन हजार चौदा उजाडले तरी आम्हाला मिळालेलं नाही. या उलट दोन हजार एकोणीसमध्ये जत ओलांडून मंगळवेढा तालुक्यात तब्बल वीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पाणी पोहोचू शकते. जे पाणी मंगळवेढ्याला पोहोचले ते पाणी जत पूर्व भागात का पोहोचलं नाही असा सवाल उपस्थित करत तुकाराम बाबा म्हणाले, दोन हजार एकोणीस साली तालुक्यातील माडग्याळ येथील लिंबाजी माळी, सलीम अफराद, जेटनिंग कोरे, कामन्ना बंडगर, दशरथ सुतार यांच्यासह अंकलगी येथील ग्रामस्थांना घेऊन पाण्यासाठी ऐतिहासिक संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. त्यावेळीचे तत्कालीन जलसंपदा मंत्री यांनी जतला देण्यास पाणीच शिल्लक नसल्याचे सांगितले. आपण काढलेल्या पायी दिंडीनंतर जतला देण्यास पाणी शिल्लक नसल्याचं उघड झाले. जतला द्यायला पाणी शिल्लक नव्हते तर मग दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अंकलगी येथे म्हैसाळ अधिकाऱ्यांनी विस्तारितचा नकाशा सादर करून दोन महिन्यात पाणी देऊ असे सांगितले. इतकेच नव्हे तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संख येथील जाहीर सभेत विस्तारित योजनेला तांत्रिक मान्यता दिल्याचे जाहीर केले. पाणीच शिल्लक नसताना अशा घोषणा का केल्या असा सवालही बाबांनी यावेळी उपस्थित केला. मायथळ इथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी कमी खर्चात माडग्याळ, संख, गुड्डापूर, उमदी, दरीबडची, दरीकोणूर, सोरडी इथे जाऊ शकते याचा खाजगी सर्वे आपण केला व त्यानंतर या भागात पाणी सोडावे अशी आग्रही भूमिका मांडत शासन प्रशासन दरबारी हेलपाटे मारत मागणीचा पाठपुरावा करत असल्याचे सांगून बाबा म्हणाले, पायी दिंडीनंतर गुड्डापूर येथे पाणी परिषद घेतली. त्यावेळी लोकसहभागातून सत्तर ते पंच्याहत्तर लाख देण्याची घोषणा अनेकांनी केली होती. श्रेयवादापेक्षा जतला पाणी आले पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यानुसारच पुढील आंदोलनाची दिशा ठरवली आहे. आठ जानेवारी रोजी अंकलगी ग्रामपंचायतांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्या आंदोलनाला आपला पाठिंबा असून त्यांच्यासमवेत आपण आंदोलनात उतरणार आहोत. पाण्याची ही चळवळ अधिक तीव्र करून चौसष्ट गावात पाण्याचा कलश घेऊन फिरणार असल्याचं सांगत आंदोलनाची दिशा आपण लवकरच जाहीर करणार असल्याचं बाबांनी म्हटलंय.